आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी शहरामधील प्रतितयश वैद्य हॉस्पिटलच्या वतीनं धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जपत श्री क्षेत्र राहता येथील श्री साईराजा वीरभद्र अमृतेश्वर पायी दिंडीचे पारंपरिक पद्धतीनं भव्य असं स्वागत करण्यात आलंय. वैद्य स्पाईन आणि फिजिओथेरपी हॉस्पिटलचे डॉक्टर सुभाष वैद्य, अनघा वैद्य, अर्णव वैद्य आणि अप्पासाहेब चंदने यांनी श्री क्षेत्र राहता येथून आलेल्या श्री साईराजा वीरभद्र अमृतेश्वर पायी दिंडी आणि दिंडीचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण अर्जुन महाराज चौधरी यांचे पारंपरिक पद्धतीनं स्वागत केलंय. चैतन्य वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं गोपीनाथ वरपेसर आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पावली करून दिंडीमधील वारकऱ्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केलंय. वैद्य हॉस्पिटलच्या वतीनं दिंडीमधील सहभागी वारकऱ्यांची तपासणी करून त्यांना गोळ्या आणि औषधांचं वाटप करण्यात आलंय. हॉस्पिटलच्या वतीनं दिंडीमधील सर्व वारकऱ्यांसाठी अल्पोपहार, चहा पाण्याची उत्कृष्ट अशी व्यवस्था करण्यात आली होती. वैद्य हॉस्पिटलचे डॉक्टर सुभाष वैद्य, अनघा वैद्य, अर्णव वैद्य, अप्पासाहेब चंदने आणि सेवक वृंदानं दिंडीमधील वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी भरपूर परिश्रम घेतलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.